नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन सुमित्राकडे येतो. तो सुमित्राला म्हणतो, आई, हे घराचे आणि प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत, याचे समान 4 हिस्से केलेत. तुला जसं हवं होतं, जे हवं होतं ते सगळं केलं आहे. आई, आता तरी तुझ्या मनात काही नाही ना माझ्याबद्दल? आता हे प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपर्स तुझ्याकडे तू जपून ठेव. हे घे तुझ्याकडे पेपर्स. ऐश्वर्या सारंग तिथे आलेले असतात आणि ते सगळं बघत असतात. सुमित्रा ते पेपर्स घेते. ऐश्वर्या म्हणते, आई, अहो इतके महत्त्वाचे पेपर्स घरात ठेवू नका हो. म्हणजे याआधी पण आपल्या घरात चोरी झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे. मला फक्त एवढंच वाटतं की आपल्या घरात पेपर्स एकदम सेफ असावेत. सारंग विचारतो, ऐश्वर्या, हे पेपर्स आपण ठेवायचे कुठे? ऐश्वर्या म्हणते, सारंग, आपण हे पेपर्स बँकेच्या लॉकरमध्ये ठेवू शकतो. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई, तुमची काही हरकत नसेल तर हे पेपर्स आम्ही उद्याच बँकेच्या लॉकरमध्ये ठेवतो, म्हणजे कसं आहे ना, ते सेफ राहतील. सुमित्रा ऐश्वर्याकडे पेपर्स देत असते. नाना म्हणतात, काही गरज नाही आहे त्याची, आणि तसंच काही वाटलं तर मी घरच्या घरी नवीन लॉकर बनवून घेईन, पण हे ओरिजिनल पेपर्स आमच्याच कपाटामध्ये राहतील. सुमित्रा म्हणते, हो मग तुमची लाडकी जानकी, तुमची लाडकी सून खोलीचं दार उघडं राहिलं म्हणून रूममध्ये येईल, कपाटाच्या चाव्या काढेल, आणि मग तुमची लाडकी बायको पार्वती जसे माझे दागिने घेऊन गेली ना, तसे हे ओरिजिनल पेपरसुद्धा घेऊन जाईल. सुमित्रा ऐश्वर्याकडे पेपर्स देऊन टाकते आणि ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, उद्या सकाळीच बँकेच्या लॉकरमध्ये हे ओरिजिनल पेपर्स ठेवून दे. ऐश्वर्या म्हणते, हो आई, मी ठेवे ना. ऐश्वर्या सारंग आपल्या रूममध्ये जातात. ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, आई, वाटण्या जरी झाल्या ना तरी आमच्या भावा बहिणीमधलं प्रेम कधीच कमी होणार नाही, आमचं नातं तुटणार नाही, कारण तू आमच्यावरती संस्कार केलेत. तर इकडे सौमित्र, अवंतिका, शर्वरी आपल्या घरी जायला निघालेले असतात. ते जानकीला भेटतात, जानकीचा निरोप घेतात आणि तिथून निघतात. ऋषिकेश तिथे येतो आणि सगळ्यांना भेटतो. ऋषिकेश सगळ्यांना म्हणतो, मी तुमच्या सगळ्यांना ह्याची झेरॉक्स कॉपी पाठवून देईल. सौमित्र म्हणतो, दादा, मी तुला आधीच सांगितले, मला यातलं काहीच नको आहे, आणि तसंही माझ्या हिस्सेचं जे आहे ते तुलाच सांभाळायचं आणि तुलाच मिळणार आहे. अरे माझं कोर्टावर प्रेम आहे, जमीन आणि प्रॉपर्टीवरती प्रेम नाही आहे, आणि मला माझी कामं आहेत, मला हे नाही करायचं आहे सगळं. विक्रांत म्हणतो, हो, मी तर शर्वरीला म्हटलं सुद्धा की आपल्याला प्रॉपर्टी नको आहे, आम्ही काय स्वतः शेत नांगरायला जाणार नाही आहे, आम्हाला एवढे लाख मोलाची माणसं मिळाली आहेत, आम्ही त्यांनाच जपणार आहे. ऋषिकेश दादा, आम्हाला झेरॉक्स वगैरे काही पाठवू नका. ऋषिकेश म्हणतो, काहीही असलं तरी मी तुम्हाला एक झेरॉक्स कॉपी पाठवणार आहे, स्वतःजवळ ठेवून घ्या. सौमित्र म्हणतो, माहिती आहे दादा, तू ऐकणार नाही, निघतो आता आम्ही इथून, उशीर होईल, ट्रॅफिक लागेल. शर्वरी म्हणते, आम्ही निघतोय, पण हा सारंग आता बाय करायला पण खाली येणार नाही आहे का? विक्रांत म्हणतो, अगं तुला माहिती आहे ना सारंग किती इमोशनल आहे तो, तो खाली आला असता तर रडत बसला असता आणि मग तुझीच पंचायत झाली असती. सगळे सारंगच्या वागण्यावरती हसतात. सगळे ऋषिकेश, जानकी यांचा निरोप घेतात आणि बाहेर पडतात.
तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते. ती पेपर चेक करते. ऐश्वर्या म्हणते, फायनली फायनली रणदिवेंची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली डॅडा. ज्या गोष्टीसाठी तुम्ही आयुष्यभर लढत होतात ना, ती गोष्ट तुमच्या लेकीने करून दाखवली डॅडा. पण त्या मूर्ख लोकांना अजून माहितीच नाही. त्यांना लवकरच कळेल की या प्रॉपर्टीची खरी मालकीण कोण आहे ते. आता हे घर माझं आहे. सगळी सत्ता आता माझी आहे. मी उठ म्हटलं की उठायचं, मी बस म्हणलं की बसायचं. आता मी काहीही करू शकते. माझ्या मनात येईल ते मी करू शकते. आता हे सगळं माझं आहे, फक्त माझं आहे. ऐश्वर्या खाली येते. जानकीला म्हणते, जानकी, निघायचं या घरातून, माझ्या घराच्या बाहेर निघायचं. तुझे या घरामध्ये, माझ्या घरामध्ये राहायची लायकी नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या, नीट बोलायचं माझ्या बायकोशी. ऐश्वर्या म्हणते, का? तुझी बायको काय या घरची मालकीण लागून गेली आहे का? आता या घरची मालकीण फक्त एकच आहे, ती म्हणजे मी, ऐश्वर्या रणदिवे. मी जे सांगेल ना तेच करायचं. जानकी विचारते, कसली मालकीण, कुठली मालकीण? एक लक्षात ठेव ऐश्वर्या, प्रॉपर्टीचे 4 हिस्से झालेत समान. ऐश्वर्या म्हणते, हो, प्रॉपर्टीचे 4 हिस्से झालेत. अगं हे मूर्ख जानकी, तुला वाटते तसं, पण ही सगळी प्रॉपर्टी, हे सगळं घर आता फक्त माझ्या नावावरती आहे. तुमच्या सगळ्यांना मी मूर्ख बनवले. हा सगळा आवाज ऐकून सुमित्रा आणि नाना बाहेर येतात. सुमित्रा विचारते, काय चालू आहे हे सगळं? हा कसला आवाज आहे एवढा? ऐश्वर्या म्हणते, ए म्हातारे, आवाज कमी कर. इतके दिवस तुझी रडारड मी सहन करत होते. आता थोबाड बंद करायचं आणि या घरातून निघायचं. नाना म्हणतात, ऐश्वर्या काय करतेस? ऐश्वर्या म्हणते, ए थेरड्या, गचकशील ना, ओरडू नको. कशाला मोठमोठ्याने किंचाळतोयस? तूच माझ्या डॅडांच्या अगेन्स्ट कंप्लेंट केली होतीस ना? तुझ्यामुळेच माझा डॅडा जेलमध्ये गेला होता ना? आता तुम्ही सगळे बघत राहा तुमच्या सगळ्यांची कशी फिल्डिंग लावते मी ते. हे जे तुम्ही उभे आहात ना, असंच एकमेकांचे हात धरायचे आणि माझ्या घराच्या बाहेर व्हायचं. जानकी म्हणते, ऐश्वर्या, तुझी ही फालतूची नाटकं बंद करा. ऐश्वर्या म्हणते, ए, सगळ्यात आधी तू माझ्या घरातून निघायचं. ऐश्वर्या जानकीला धक्के मारते. ऐश्वर्या म्हणते, इथून निघायचं, बाहेर व्हायचं आणि माझ्या साम्राज्यासमोर भीक मागायची. चला चला निघा, मला माझे हात खराब करायचे नाही, निघा तुम्ही सगळ्यांनी इथून. ऐश्वर्या गुलाबला आवाज देते. गुलाब तिथे येतो. ऐश्वर्या म्हणते, गुलाब, आत्ता माझ्यासाठी तू चहा बनवायचा आहे आणि हो, तुझी ती बायको आहे ना, तिला इथे बोलव. ती इकडे आली की आजपासून ती माझे पाय दाबणार. ऐश्वर्या मोठमोठ्याने हसायला लागते. ऐश्वर्या म्हणते, आता हे सगळं फक्त माझं आहे, फक्त माझं. असं म्हणून ऐश्वर्या मोठमोठ्याने हसायला लागते आणि ऐश्वर्याला कळतं की हे सगळं तिचं स्वप्न होतं. ती रूममध्ये बसून हे सगळं स्वप्न बघत होती. सारंग तिथे येतो आणि तो ऐश्वर्याला मोठमोठ्याने हसताना बघतो. सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या काय झालंय? अहो, डोळे मिटून हसत हसत कोणाशी काय बोलत होतात तुम्ही?
ऐश्वर्या म्हणते, काय नाही, प्रॉपर्टीचे पेपर झालेत ना, ते फक्त नीट वाचत होते. आता हे पेपर्स कुठे ठेवायचे, कसे ठेवायचे या विचारत होते मी. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो हे पेपर आता नीट कपाटात ठेवायचे आपण, नाहीतर लॉकरमध्ये. आता आपल्या नावावरती प्रॉपर्टी झाली, माझ्या नावावरती प्रॉपर्टी झाली आहे. ऐश्वर्या म्हणते, हो आपल्या दोघांच्या नावावरती प्रॉपर्टी झाली आहे, पण सारंग ही गोष्ट फक्त आपल्यातच राहिली पाहिजे, याबद्दल कोणाला काही कळता कामा नये. सारंग म्हणतो, अजिबात कळणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही गोष्ट फक्त आपल्यातच राहील. लता तिथे येते. लता म्हणते, आणि माझ्या कामाचं काय? ऐश्वर्या लताकडे रागाने बघत असते. तर इथे जानकी खूप विचार करत असते, आपल्या रूममध्ये असते आणि आज प्रॉपर्टीचे हिस्से झाले त्याचा विचार करते. ऋषिकेश तिच्याकडे येतो. जानकी रागावलेली असते, ती त्याच्याशी बोलत नाही. ऋषिकेश तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तिला सगळं समजवायचा प्रयत्न करतो. जानकी निघून जाणार असते. ऋषिकेश तिला थांबवतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी प्लीज बोल ना माझ्याशी, मला माहिती आहे तू माझ्यावरती रागावली आहेस, चिडली आहेस, तू घराचे वाटे झालेले तुला आवडत नाही. पण जानकी म्हणते, कळतंय ना तुम्हाला सगळं, मग का थांबवलं नाहीत, का घराचे वाटे होऊ दिलेत तुम्ही? ऋषिकेश, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हो. अहो घराचे वाटे होणं घरातल्या कोणालाच पटत नव्हतं, पण तुम्ही कोणाचं काहीच ऐकलं नाही. तुम्ही हट्टाने जे करायचं होतं तेच केलं. ऋषिकेश म्हणतो, हो मी तसं केलं कारण मला माझ्या आईच्या मनातली चलबिचल थांबवायची होती. जानकी, अगं सुमित्रा आईच्या डोळ्यामध्ये मला तुझ्याबद्दल माझ्याबद्दल अविश्वास बघायचा नव्हता म्हणून मी हे सगळं केलंय. अगं आईची अशी इच्छा होती ना की मी सौमित्र, शरू, सारंग यांच्या नावावरती प्रॉपर्टी करावी म्हणून मी करून टाकली. आणि जानकी, प्रॉपर्टीची काय गरज आहे आपल्याला? प्रॉपर्टीशिवाय काय आपण काही कमवू शकत नाही का? आणि एकदा वनवास भोगून शून्यातून सगळं उभं केलंच ना आपण. जानकीला ऋषिकेशचं बोलणं पटत असतं. तर इकडे लता ऐश्वर्या सारंग यांच्याकडे येते. लता म्हणते, ऐश्वर्या आता तुला मला सांगावंच लागेल, माझी मुलगी कुठे? सांग माझी मुलगी कुठे येते? ऐश्वर्या, जसं आपलं ठरलं होतं तसं सगळं करून झाले, सुमित्राने तुला प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा दिलेत. ऐश्वर्या, तुला आता मला सांगावंच लागेल, सांगणार आहेस का माझी मुलगी कुठे येते? ऐश्वर्या सारंगला सांगते आणि दरवाजा लावून घ्यायला लावते. सारंग पटकन दरवाजा लावून घेतो. ऐश्वर्या लताला म्हणते, तू जरा हळू बोल ना, अगं कोणी ऐकलं तर? कशाला आरडाओरडा करतेस तू? लता म्हणते, मला काही फरक पडत नाही, मला फक्त सांग माझी मुलगी कुठे येते, माझ्या मुलीचा पत्ता दे बस, मला बाकी काही नकोय. ऐश्वर्या म्हणते, मी तुला अजूनही वेळ गेली नाहीये म्हणून सांगतीये, अजूनही हायपर होऊ नकोस, शांत राहा. मी तुला सांगितलंय ना, वेळ आल्यावरती तुझ्या मुलीचा पत्ता मी तुला देईन. लता म्हणते, वेळ आल्यावरती नाही, मला आत्ताच्या आत्ता माझ्या मुलीचा पत्ता पाहिजे. बाद झाली तुझी नाटकं, खूप झाली. तुम्हाला काही मी तुमच्या हातचं खेळणं वाटले का? कसेही खेळवाल तुम्ही? ऐश्वर्या, तू मला म्हणाली होतीस तुझं काम झाल्यावरती तू मला पत्ता सांगशील.
आत्ता गुपचूप तुझा शब्द पाळायचा हा तू. ऐश्वर्या म्हणते, हो अगं, मी नाही म्हणतच नाही आहे. तुला तुझ्या मुलीचा पत्ता हवा आहे ना? ठीक आहे, मी तुला तुझ्या मुलीचा पत्ता देते. पण हो, पत्ता मिळून सुद्धा तू तुझ्या मुलीला भेटायला जाऊ शकत नाही. लता विचारते, का का नाही जाऊ शकत मी? ऐश्वर्या म्हणते, अगं कसं जाणार तू? घरामध्ये काय चालू तुला चांगलंच माहिती आहे. आणि या सिच्युएशनमध्ये तू जर घराच्या बाहेर पडली, गायब झालीस तर सगळ्यांना उगीच तुझ्यावरती संशय येईल. सगळ्यांना हेच वाटेल की प्रॉपर्टीचे वाटे झाल्या झाल्या ही पार्वती कशी काय गायब झाली? पार्वती ऐश्वर्याच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं तुझ्यासाठी मी आहे, माझ्यासाठी तू आहेस, मग प्रॉपर्टी वगैरे कशाला हवी आहे आपल्याला? जानकी म्हणते, नकोच आहे आपल्याला प्रॉपर्टी. आणि ऋषिकेश, तुम्ही तुमच्या आईसाठी जे केलं ना त्याचा मला खूप अभिमान आहे. पण ऋषिकेश, मला असं वाटतं की आपल्या प्रॉपर्टीच्या बाबतीत काहीतरी खोटेपणा नक्कीच झाला आहे. ऋषिकेश म्हणतो, अगं कसला खोटेपणा? जानकी, आता तू खूप विचार करतेस हा. अगं पेपर्स मी स्वतः बनवून घेतले, माझी सही झाल्यानंतर मी स्वतः आईकडे दिलेत ते पेपर्स, पण आईने ते पेपर्स आता ऐश्वर्याकडे दिलेत. उद्या ऐश्वर्या ते पेपर्स लॉकरमध्ये ठेवणार आहे. जानकी म्हणते, बाप रे, हे काय केलं आहे आईंनी? आईंनी इतके महत्त्वाचे प्रॉपर्टीचे पेपर्स त्या ऐश्वर्याच्या हातात दिले. जानकी खूप विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. ती ऐश्वर्याला आवाज देते. ऐश्वर्या काही रूममध्ये नसते. जानकी म्हणते, ऐश्वर्या रूममध्ये नाही आहे, मग ते प्रॉपर्टीचे पेपर शोधलेच पाहिजेत. त्या ऐश्वर्याने इथेच कुठेतरी पेपर्स ठेवले असतील. जानकी तिच्या कपाटामध्ये पेपर शोधायला लागते. सगळं सामान कपाटातलं ती बाहेर फेकत असते आणि त्यासोबत एक पर्ससुद्धा खाली पडते. त्या पर्समधून जानकीचा लहानपणीचा फोटो आणि तिच्या आईचा फोटो बाहेर पडतो. जानकी ते दोन्ही तुकडे जुळवून बघते आणि तिला कळतं की आपली आई कोण आहे, कुठे आहे हे ऐश्वर्याला माहिती आहे. जेव्हा ऐश्वर्या घरी येते तेव्हा जानकी तिचा गळा दाबते. जानकी म्हणते, माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे काय करतोय? सांग मला, तुझ्याकडे फोटो कसा आला सांग. ऐश्वर्या, तुला माहिती नाही, मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते. तुझ्याकडे फोटो कसा आला तेवढं सांग. ऐश्वर्या म्हणते, पार्वती तीच तुझी आई आहे. जानकीला एकदम धक्का बसतो. जानकी विचार करते की पार्वती ज्या बाईला फ्रॉड म्हणून समजत होते मी, ती माझी आई आहे. माझी आई घरासोबत एवढा मोठा फ्रॉड कशी काय करू शकते? जानकी खूप विचार करते. जानकीचं दुःख बघून, तिचा त्रास बघून ऐश्वर्याला आनंद होतो.